श्री स्वामी समर्थ. सहा जानेवारी वर्षातील पहिली अंगारिका चतुर्थी, मंगळ दोष आणि कर्जमुक्ती हे तीन उपाय करा आणि नशीब पलटा. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, पण तुम्हाला माहित आहे का, या वर्षातील पहिली आणि सर्वात मोठी संधी आपल्या उंबरठ्यावर आलेली आहे. सहा जानेवारी वर्षातील पहिली अंगारका चतुर्थी, अशी वेळ जी वर्षातून एकदाच येते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व रखडलेली कामे मार्गी लावू शकते. मग तो मंगळ दोष असो, लग्नातील अडथळे असो किंवा डोक्यावर असलेले कर्जाचा डोंगर. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ माहिती नाही, तर तुमच्या आयुष्यातील कठीण काळाचा शेवट ठरणारा आहे. आज मी तुम्हाला अशा काही गुप्त उपायांबद्दल सांगणार आहे जे आजवर क्वचितच कोणाला माहीत असतील. व्हिडिओच्या शेवटी मी एक असा महाविधी सांगणार आहे जो केल्याने अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक ठरते. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही बाप्पाचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तुमच्या एका कमेंटने तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल याची मला खात्री आहे. मंडळी, तुम्ही आता कधी विचार केला आहे का की काही लोक खूप कष्ट करतात पण त्यांना यश मिळत नाही? घरामध्ये नेहमी भांडणे का होतात किंवा कमावलेला पैसा हातात का टिकत नाही? अनेकदा आपल्या कुंडलीत मंगळ दोष असतो किंवा आपल्यावर येणारी संकटे ही साधी नसून ग्रहांच्या स्थितीमुळे असतात. पण घाबरू नका, सहा जानेवारीला येणारी ही चतुर्थी अंगारिका आहे. शास्त्रात असं म्हटलं आहे की अंगारिका चतुर्थीला केलेला जप आणि तप हा इतर चतुर्थीपेक्षा शंभर पटीने जास्त फळ देतो. पण एक चूक तुमच्या सर्व मेहनतीवर पाणी फिरू शकते. ती चूक कोणती आणि असा कोणता अंगारिका योग या दिवशी जुळून येत आहे तो तुमचं नशीब उजळू शकतो, हे मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटात सांगणार आहे. अंगारिका म्हणजे काय? मंगळ देवाचा जन्म पृथ्वीच्या घामातून झाला आणि त्यांनी गणपती बाप्पाची कठोर तपश्चर्या केली. बाप्पाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिला की ज्या दिवशी मंगळवार आणि चतुर्थी एकत्र येईल ती अंगारिका म्हणून ओळखली जाईल. या दिवशी केलेली पूजा थेट तुमच्या मंगळ ग्रहाला शांत करते. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल किंवा जमिनीचे व्यवहार अडकले असतील तर आजच्या दिवशी तुमच्यासाठी वरदान आहे. चला तर मग आता वळूया त्या विशिष्ट उपायाकडे. डायरी आणि पेन घ्या किंवा हे उपाय नीट ऐकून घ्या. उपाय एक, कर्जमुक्तीसाठी सहा जानेवारीला सकाळी आंघोळ केल्यावर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या. त्यात थोडे कुंकू आणि लाल फुले टाका. हे पाणी गणपतीच्या मंदिरात जाऊन किंवा घरातल्या घरात बाप्पाला अर्पण करा आणि तृणहर्ता गणेश स्तोत्राचे पठण करा. उपाय दुसरा, विवाहातील बाधा दूर करण्यासाठी एकवीस गुळाच्या ढेप आणि एकवीस दुर्वांची जोडी बाप्पाला अर्पण करा. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र म्हणा. उपाय तिसरा, घरातील शांततेसाठी घराच्या मुख्य दरवाजावर सिंदूर आणि गायीच्या तुपाने स्वस्तिक काढा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. आता वेळ आली आहे त्या सस्पेन्स विधीची, ज्याबद्दल मी सुरुवातीला बोलले होते. हा विधी तुम्हाला रात्री चंद्रोदयानंतर करायचा आहे. जेव्हा चंद्राचे दर्शन होईल तेव्हा एका मोठ्या पानात किंवा ताटात थोड्या अक्षदा घ्या. त्यावर एक सुपारी ठेवा जी गणपतीचे प्रतीक असेल. त्या सुपारीवर थोडे मधाचे बोट लावा. हो, तुम्ही बरोबर ऐकलाय, मध. मध हे मंगळाचे प्रतीक आहे आणि जेव्हा आपण ते गणपतीला अर्पण करतो तेव्हा मंगळाचा सर्व क्रूरपणा संपून त्याचे शुभ फळ मिळू लागते. त्यानंतर चंद्राला अर्घ देताना तुमच्या मनातील जी काही सर्वात मोठी इच्छा असेल ती बाप्पाला सांगा. हा विधी करताना कोणाशीही बोलू नका. हा एक मौन विधी आहे. तुम्ही स्वतः अनुभवाल की पुढच्या एकवीस दिवसात तुम्हाला काहीतरी शुभ बातमी नक्की मिळेल. माझ्या प्रिय बहिणींनो आणि भावांनो, भक्तिभावाने भक्तीमध्ये खूप शक्ती असते. हा सहा जानेवारीचा दिवस व्यर्थ जाऊ देऊ नका. पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. बाप्पा तुमच्या सर्व संकटांचे निवारण नक्की करतील. मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल. जर तुम्हाला या माहितीचा फायदा झाला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या अंगारिका चतुर्थीला लाभ घेता येईल. जाण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. बाप्पा तुम्हा सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवो हीच प्रार्थना. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.